32 वर्षांचा प्रदीर्घ अनुभव असलेल्या संगमनेर येथील नयन चष्मावालाला आजच भेट द्या, कारण इथं आहे जिल्ह्यातील पहिलं CNC machine. या मशीनद्वारे चष्मा फिटिंग, लहान मुलांची स्क्रीन व्हिजनद्वारे डोळे तपासणी, डोळ्यांचे अचूक मोजमाप करणारे मशीन जिल्ह्यात प्रथमच, तर चष्मा स्ट्रेस चेक करण्याचं महाराष्ट्रातील पहिलं मशीन, काचबिंदू पूर्व तपासणीसाठी नॉन कॉन्टॅक्ट अत्याधुनिक टोनोमीटर मशीनद्वारे डोळ्यांचे प्रेशर मोजणं आणि मोफत डोळे तपासणी. या ठिकाणी 3D robotic कॉम्प्युटरद्वारे डोळे तपासणी आणि मायक्रोस्कोपी क्वालिटी कंट्रोल सुविधा. तेव्हा आजच भेट द्या नयन चष्मावाला, जुनी स्टेट बँक जवळ, संगमनेर. 8888472725 आणि 8275929994. संगमनेर शहरामध्ये पद्मावती ऑटोमोबाईलचे संचालक सुमित मनियार आणि हिरो कंपनीच्या वतीनं मेगा सर्व्हिस आणि एक्सचेंज कार्निवल कॅम्प आयोजित केला गेला. या 3 दिवसीय कॅम्पचा आजचा शेवटचा दिवस आहे. सह्याद्री कॉलेजजवळ नाशिक पुणे महामार्गावर हा कॅम्प सुरू आहे. आज सायंकाळी 8 वाजेपर्यंत हा कॅम्प सुरू असणार आहे. ग्राहकांनी या कॅम्पचा लाभ घ्यावा असं आवाहन पद्मावती ऑटोचे संचालक सुमित मनियार यांनी केलंय.
आज Padmavati Hero mega service camp आणि एक्सचेंज कार्निवल याचा तिसरा दिवस आहे. आत्तापर्यंत या 2 दिवसांमध्ये ग्राहकांनी फार उत्स्फूर्त प्रतिसाद दिला आहे, जसं की तुम्ही नेहमीच आम्हाला देत असतात. आज मागचे 25 वर्ष पद्मावती हिरो मार्केटमध्ये काम करते आणि चांगला सगळ्या आपल्या ग्राहकांच्या प्रतिसादामुळं आणि प्रेमामुळंच आम्ही हे काम पुढं नेऊ शकतो. तर असाच प्रतिसाद आज शेवटचा दिवस आहे. सगळ्यांनी या संधीचा लाभ घ्यावा. तर 99 रुपयामध्ये आपल्या गाडीची पूर्ण काळजी घेण्यात येईल इथे, जसं आता जितेंद्र शर्मा सरांनी सांगितलं. तर आज शेवटचा दिवस आहे. आम्ही संध्याकाळी 8-9 वाजेपर्यंत तुमच्यासाठी वाट बघू. तुम्ही या आणि आजच्या आज सर्व्हिसिंग करून जा. ही संधी परत आपल्याला लवकर भेटणार नाही. इथं येणाऱ्या प्रत्येक ग्राहकासाठी लकी ड्रॉ पण आयोजित केलेला आहे. लकी ड्रॉमध्ये त्यांना वेगवेगळे गिफ्ट कंपनीतर्फे आणि पद्मावती हिरोतर्फे देण्यात येत आहे. आत्तापर्यंत 7 ते 8 वेळा लकी ड्रॉ करून वेगवेगळे गिफ्ट प्रत्येक ग्राहकाला देण्यात आले आहे. त्याच्या व्यतिरिक्त सर्व्हिसिंग करणाऱ्या प्रत्येक ग्राहकाला पण छोटे छोटे गिफ्ट प्लस नाश्ता पण इथं आमच्यातर्फे देण्यात येतोय. त्याच्या व्यतिरिक्त कंपनीचे टायरचे, बॅटरीचे, ऑइल आणि ॲक्सेसरीजचे, कंपनीचे टेक्नॉलॉजीचा स्टॉल, आमचे गुड लाईफ आणि जॉय राईडचा स्टॉल आणि इथं रक्तदान शिबिर पण चालू आहे आणि आपला फ्री हेल्थ चेकअप पण आम्ही इथं करून देऊ शकतो. हे पण ह्या फॅसिलिटी पण इथं उपलब्ध केलेल्या आहे. याच्या व्यतिरिक्त हिरो जेन्युअन ॲक्सेसरीजचा पण इथं डिस्प्ले मांडलेला आहे, तो पण आपण बघू शकता आणि सर्व्हिसिंगचा आनंद घेऊ शकता. लाईव्ह बँड दिवसभर इथं एक लाईव्ह बँड परफॉर्मन्स करत असतो. ज्यांना गाण्यांमध्ये आनंद आहे, आवडतं, ते पण इथं येऊन व्हिजिट करू शकतात.
तर आजच्या शेवटच्या दिवशी नाशिक पदवीधर मतदारसंघाचे आमदार सत्यजित तांबे यांनीही या कार्निवलला भेट देऊन पद्मावती ऑटो आणि मनियार परिवाराला शुभेच्छा दिल्या.
पद्मावती ऑटोमोबाईल्सने संगमनेर शहरात, संगमनेर, अकोले आणि संपूर्ण परिसरामध्ये मागचे 25 वर्ष ग्राहकांची विश्वासाने सेवा केलेली आहे. आज त्यांनी या ठिकाणी ग्राहकांसाठी, हिरो कंपनीच्या ग्राहकांसाठी संपूर्ण महाराष्ट्रातून वेगवेगळ्या पद्धतीचे मेकॅनिक आणून एक ठिकाणी सर्व्हिसिंगचा कॅम्प लावला आणि 350-400पेक्षा जास्त गाड्यांनी त्याचा आनंद या ठिकाणी त्याच्या सेवेचा घेतलेला आहे. या मनियार परिवाराने मागच्या 25 वर्षामध्ये हे काम केलेलं आहे, एका विश्वास संपादन करण्याचं काम केलं आहे आणि सुमित मनियार आणि त्यांचा संपूर्ण परिवार, आता दुसऱ्या पिढीतले, तिसऱ्या पिढीतले सगळे मनियार परिवारातील सदस्य आता हा बिझनेस पुढे घेऊन जात आहेत. मी सगळ्यांना शुभेच्छा देतो. पद्मावती ऑटोमोबाईल्सच्या सर्व स्टाफला मी शुभेच्छा देतो.
या कॅम्पच्या माध्यमातून संगमनेर, अकोले तालुक्यातील हिरोच्या ग्राहकांनी मोठ्या संख्येनं लाभ घेतलाय. अनेक ग्राहकांनी नवीन गाड्या खरेदी केल्यात तर अनेकांनी एक्सचेंजही केल्यात, अशी माहिती हिरो कंपनीचे Hero MotoCorp service regional manager Jitendra Sharma यांनी दिली.
ये मेगा सर्विस कार्निवाल 22 तारीख से हमने शुरू किया है. आज 24 तारीख हो गई है. लगभग हम 350 कस्टमर को सर्व कर चुके हैं और यहाँ से लगभग लगभग 20 से 22 गाड़ियाँ हम लोग बेच चुके हैं. जो भी कस्टमर यहाँ पे आ रहा है, उसको हम 100 रुपीज़ में पूरी सर्विस करके दे रहे हैं, जिसमें गाड़ी के 27 पॉइंट हम चेक करते हैं, पॉलिश करते हैं, वॉशिंग करते हैं, पीयूसी फ्री में दे रहे हैं और नाइट्रोजन टायरों में भर के दे रहे हैं. हाँ जी, पूरा 100 रुपीज़ में, सब कुछ 100 रुपये में. अगर उसके अलावा कस्टमर कोई और काम कराना चाहता है तो उसके लिए हमने बहुत ही डिस्काउंटेड रेट पे यहाँ पे पार्ट्स और ऑयल भी रखा है. साथ ही साथ में सेल्स के लिए भी बहुत अच्छे ऑफ़र हमने चलाए हैं. जिस किसी को भी एक्सचेंज करना है, उसको अलग से बेनिफिट हम दे रहे हैं. मेरा सभी से निवेदन है, आइए यहाँ पे और ज़्यादा से ज़्यादा इसका लाभ उठाइए.
कॅम्पच्या कालावधीत रोज ग्राहकांसाठी लकी ड्रॉ ठेवला गेला. अनेक ग्राहकांना या माध्यमातून बक्षीसही मिळाली. आजही आमदार सत्यजित तांबे यांच्या हस्ते लकी ड्रॉचं कुपन काढलं गेलं. Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner.
लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल 98814 73753.